राज्यस्तरीय बहात्तराव्या वरिष्ठ गट पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्याने तब्बल दोन तपानंतर श्रीकृष्ण करंडक पटकावून अजिंक्यपद मिळवलं आहे. तर महिला गटात मुंबई उपनगर पश्चिमच्या संघाने पार्वतीबाई सांडव चषक पटकावला आहे. कोल्हापूरच्या साहिल पाटीलने एकाच चढाईमध्ये चार गडी टिपण्याची अव्वल कामगिरी बजावली. दरम्यान, स्पर्धेच्या अखेरच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार सुरेश म्हात्रे यांनी स्पर्धेचे आयोजक संजय वाघुले व कृष्णा पाटील यांचं भरभरून कौतुक केलं. राज्यात सातत्याने क्रिकेटच्या स्पर्धा होत असताना संजय वाघुले व कृष्णा पाटील यांनी राज्यस्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करून स्वतंत्र असा ठसा उमटविला. याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक देखील केलं. सध्याच्या काळात सध्याच्या काळात क हा क्रिकेटचा असल्याची चर्चा असताना ठाण्यात कबड्डीचे फाईव्ह स्टार आयोजन झाले. पहिली रेल्वे ठाण्यात आली होती. आता ठाण्यातूनच कबड्डीचा प्रवास ऑलिम्पिकपर्यंत होईल, असा विश्वास माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष व विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय वाघुले व शारदा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष व माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्या वतीने ठाण्यात माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी क्रीडांगणावरती पाच दिवसांची स्पर्धा रंगली. या स्पर्धेत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पुरुष व महिला गटातून प्रत्येकी एकतीस संघ सहभागी झाले होते. या संघातील आठशे अडुसष्ट खेळाडूंनी मैदानात उतरून कबड्डीचे प्रदर्शन घडवले. पुरुषांच्या अंतिम सामन्यामध्ये कोल्हापूरने नगरचा बेचाळीस बत्तीस असा पराभव केला. तर श्रीकृष्ण करंडक फिरत्या चषकाबरोबरच मुख्यमंत्री चषकावरती देखील आपलं नाव कोरलं. शिरोळमध्ये दोन हजार तीनमध्ये त्यांनी पुण्याला पराभूत करीत पहिल्यांदाच जेतेपदाला गवसणी घातली. त्यानंतर पुणे येथे दोन हजार चार, कराडमध्ये दोन हजार सतरा अठरामध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये ते उपविजेते ठरले होते. उपविजेत्या नगरने सलग चौथ्यांदा अंतिम फेरी धडक दिली. तर ठाण्यातील काल्हेर येथे दोन हजार बावीसमध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये ते विजेते ठरले होते. त्यानंतर सलग तीन वर्ष त्यांना उपविजेतेपदावरती समाधान मानावे लागले आहे.
अंतिम विजेत्या संघी निरंजन डावखरे साहेब आपल्या शुभ हस्ते सोनालीचा आपण सन्मान करावा. सोनाली सोनाली शिंदे. आज या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार आदरणीय श्री निरंजन डावखरे साहेब हे करीत आहेत. सोनाली, अभिनंदन सोनाली, अभिनंदन सोनाली. याची किमया केली आम्रपाली गलांडे. अभिनंदन आम्रपाली, अभिनंदन आम्रपाली, अभिनंदन, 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 अभिनंदन. आणि कायमस्वरूपी मुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस मानकरी मुंबई उपनगर पश्चिम मुंबई उपनगर पश्चिम. अभिनंदन मुंबई उपनगर पश्चिम. ईच अँड एव्हरी मॅच त्यांनी म्हणजे रंगत आणली सामन्यामध्ये. एक गुड कॉम्बिनेशन त्यांचा, एक चांगली युनिटी या संघाने दाखवून विजयश्री खेचून आणलेली आहे. स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक पुरता आणि कायमस्वरूपी चषक मुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस.
राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक या आजच्या बक्षीस समारंभाला उपस्थित आमचे विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, आमचे खासदार सुरेश बाळा म्हात्रे, आयोजक आपला संजय संजय वाघुले, कृष्णा पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि विविध भागातून विविध जिल्ह्यातून आलेले सर्व कबड्डी खेळाडू आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सामने पाहायला आलेले ठाणेकर, रसिक, क्रीडा प्रेमी सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो.